भेट दिलेली आहे, काय सांगा?
काय आहे की कराड बाजार समिती गेल्या 19 वर्षापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीच्या दिनाच्या निमित्तानं एक मोठं कृषी प्रदर्शन आयोजित करते. त्याला आता 19 वर्ष झालेली आहे. त्याची सुरुवात स्वर्गीय विलास काकांनी केली. ते जेव्हा सहकार मंत्री होते तेव्हा महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान मिळत राहावं, शेतीचं, अन्नधान्याचं, दुग्ध उत्पादनाचं किंवा कोंबडी पालन, सगळे जे जोड उद्योग आहेत त्यांचं मत्स्यपालन याचं आधुनिक ज्ञान मिळावं याकरता 19 वर्षापूर्वी हा उपक्रम चालू झाला. हा अविरतपणे आत्तापर्यंत चालू आहे. 25 नोव्हेंबरला होतो, पण आता निवडणुकीमुळे जरा उशिरा करावा लागला. बाजार समितीचे विद्यमान अध्यक्ष प्रकाश पाटील आहेत, त्यांच्या सर्व सहकार्याने अतिशय उत्कृष्ट हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे.
हॅलो. 19वे यशवंतराव कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनामध्ये आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचा मनपूर्वक आभार.
देशाला यामध्ये खूप प्रचंड प्रगती करायची आहे.
एक सूचना आहे. MH 11 AK, MH 11 AK 2294 omni गाडी आपण चुकीच्या ठिकाणी गाडी लावलेली आहे.
मी माझ्या भाषणात थोडा उल्लेख केला की आपल्याला एक ॲग्रिकल्चर पॉवर हाऊस होण्याची शक्यता आहे, कारण आपल्याकडं चीनपेक्षा जास्त जमीन लागवडीखाली आहे.
त्वरित गाडी काढायची आहे तिथून, नाही तर गाडीची हवा सोडण्यात येईल. MH 11 AK 2294 गाडी त्वरित तिथून काढायची आहे, अन्यथा गाडीची हवा सोडली जाईल.
जगात कुठल्याही इतर देशापेक्षा भारतात जास्त लागवडीखाली जमीन आहे, पण उत्पादन कमी आहे आपलं, आणि त्यामुळे आपण एक मोठा निर्यातक देश होऊ शकतो.
MH 50 Q 8283 आपली गाडी चुकीच्या ठिकाणी पार्क केलेली आहे.
आणि अंड्याचा वापर, दुधाचा वापर, दुधाच्या उपपदार्थाचा वापर वगैरे सगळं केलं तर मग जनसंख्येची प्रकृती चांगली राहण्यामध्ये त्याची मदत होईल.
त्वरित तिथून गाडी काढायची आहे, अन्यथा गाडीची हवा सोडण्यात येईल. या कोणाची गाडी आहे कार MH 11 AK 2294 omni.
याकरता या उपक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा आहे. मी कराडला असलो तर दरवेळेला मी उद्घाटन केलेलं आहे, प्रदर्शन केलेलं आहे, मुख्य पाहुणा म्हणून आलेलो आहे किंवा एक व्हिजिटर म्हणून प्रदर्शन बघायला म्हणून मी आलेलो आहे. जेव्हा जेव्हा कराडला असतो ते फार चांगला उपक्रम आहे.
MH 11 AK 2294 omni car आहे आणि मोटरसायकल आहे.
उदयदादांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम चालू आहे. विलास काका जरी नसले तर हा उपक्रम चालू आहे. सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
मोटरसायकल आहे MH 50 Q 8283 Honda Unicorn.
बाबा, अजित पवारांची मालमत्ता या ठिकाणी.